तुला कोणी मोदक दिला? तुझ्या मम्मीनी.
बाळा, कोणाला बोलतोय फोनवर?
गणपतीला बोलतोय मी.
बोल.
हॅलो गणपती, तुला कधी वाईट का? तुला जे जे कळते होती का? तुला गोतो का नुसना शिकवलीला? तुझ्याकडं मम्मी आलती का?
कुणाला बोलतोय बाळ?
मी बाप्पाला बोलतोय त्याला. बाप्पा बाप्पा नव्हतोय. बोलतो का? नाही लढत ना? नाही.
बाप्पाचं काल विसर्जन झालं ना बाळा?
चल जन्म केलं.
बाप्पाचं विसर्जन झालं ना काल?
ए बाप्पा, तुम्ही ए बाप्पा, आमच्या हिचा जन्म केलं.
कुणाला बोलते बाळ?
बाप्पाला.
काय म्हणते बाप्पाला बाळ?
बाप्पा म्हणतो, ठीक आहे, ठीक आहे, मी पावतो पाण्यात.
पोहतो म्हणले पाण्यात बाप्पा?
हा.
हा, तुला आठवण येते का बाप्पाची?
हा, आठवण येते बघ होते.
बाप्पा काय म्हणले तुला?
मला म्हणले, मी पावतो.
मी पोहतो म्हणले तुला?
हा.
तुला बोलून गेले बाप्पा?
हा, बोलून गेले.
तुला आठवण येते का बाप्पाची?
येते बाप्पा.